नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. चौथ्या चरणातील रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेरा मे रोजी होत आहे. दोन्ही पक्षांचे निवडणूक प्रचाराचे काम धडाक्याने सुरू झाले आहे. मात्र या निवडणुकीत जातीय समीकरणांचाही मोठा वाटा राहणार आहे. या निवडणुकीत मुस्लिम, अनुसूचित जाती व मराठा व कुणबी या समाजाचे मतदान प्रामुख्याने ज्या पक्षाकडे वळेल त्या पक्षाचा विजय निश्चित समजला जाईल. रावेर लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. जातीनिहाय मतदारांच्या संख्येवर नजर फिरवली असता सहा विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण घेऊया. चोपडा विधानसभा क्षेत्रात एकूण एक लाख नव्वद हजार मतदार आहेत. पैकी मुस्लिम पंचवीस हजार, अनुसूचित जाती तीस हजार, अनुसूचित जमाती पंचेचाळीस हजार तर मराठा व कुणबी नव्वद हजार असे मतदार आहेत. रावेर विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख सत्तर हजार मतदार आहेत. पैकी मुस्लिम पंचेचाळीस हजार, अनुसूचित जाती पस्तीस हजार, अनुसूचित जमाती पंचवीस हजार तर मराठा व कुणबी पासष्ट हजार असे मतदार आहेत. भुसावळ विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख पंचावन्न हजार मतदार आहेत. त्यापैकी पंचेचाळीस हजार मुस्लिम, अनुसूचित जाती पन्नास हजार, अनुसूचित जमातीचे पंचवीस हजार तर मराठा व कुणबी यांचे पस्तीस हजार मतदार आहेत. जामनेर विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख दहा हजार मतदार आहेत. त्यापैकी मुस्लिम पस्तीस हजार, अनुसूचित जाती तीस हजार, अनुसूचित जमाती पंचवीस हजार तर मराठा व कुणबी एक लाख वीस हजार मतदार आहेत. मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात एकूण एक लाख साठ हजार मतदार आहेत. त्यापैकी मुस्लिम समाजाचे पंचवीस हजार, अनुसूचित जाती पंचवीस हजार, अनुसूचित जमातीचे पंचवीस हजार तर मराठा व कुणबी पंच्याऐंशी हजार मतदार आहेत. तसेच मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार मतदार आहेत. त्यापैकी पस्तीस हजार मुस्लिम, तीस हजार अनुसूचित जाती, पंचवीस हजार अनुसूचित जमाती तर मराठा व कुणबी समाजाचे पंच्याण्णव हजार मतदार आहेत. एकत्रित मतदान बघता रावेर लोकसभा मतदारसंघात एकूण दहा लाख सत्तर हजार मतदार आहेत. त्यापैकी मुस्लिम समाजाचे एकूण दोन लाख दहा हजार, अनुसूचित जातीचे एकूण दोन लाख तर अनुसूचित जमातीचे एक लाख सत्तर हजार आणि मराठा व कुणबी समाजाची एकूण चार लाख नव्वद हजार मतदार आहेत. त्यामुळे मुस्लिम, अनुसूचित जाती व मराठा कुणबी या समाजाचे मतदान हे निर्णायक ठरणार आहे. याबरोबरच एकनाथ खडसे भाजपाच्या मार्गावर आहेत आणि जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा या निवडणुकीवर काय फरक पडतो हे पाहण्यासारखे आहे.
maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.